नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, डाळिंब शेतीच्या संदर्भानं पुन्हा एकदा एक नवा व्हिडिओ, या डाळिंब शेतीतील एक नवी यशोगाथा घेऊन मी खरं तर महाराष्ट्र माझावर आलोय. खरं तर ही डाळिंबाची शेती खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला समृद्ध करणारी, पैसा मिळवून देणारी शेती आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हे डाळिंबाचं क्षेत्र बऱ्याच भागामध्ये अडचणीत आलं होतं. परंतु असे काही शेतकरी आहेत जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करून देखील डाळिंबातून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेत आहेत, लाखो रुपयांची कमाई करतायत. आणि ज्या शेतीबद्दल आता आजूबाजूला बरंच निगेटिव्ह बोललं जातंय, शेतकरी अडचणीत दाखवला जातोय, शेतकऱ्याचं नुकसान सतत माध्यमातून बोललं जातंय, अशा वेळेला ही शेतीमधली सकारात्मकता लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, शेतीमधला पैसा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे यश मांडत असताना ह्या तरुण शेतकऱ्यांचा संघर्ष लोकांपर्यंत आला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून खरं तर आजच्या या गोष्टीला आपण सुरुवात करतोय. ही गोष्ट पंढरपूर तालुक्यातल्या रोपळे या गावातील समाधानाने संतोष लोखंडे माळी या आमच्या तरुण भाऊभावाचे. खरं तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करून खरं तर या मुलांनी हा डाळिंबाचा प्लॉट आणलाय. मी जिथं बसलोय हे एकूण चार एकराचं क्षेत्र आहे. बावीसशे साठ झाडं डाळिंबाची यांनी लावलेत. आणि मी ज्यावेळेला व्हिज्युअल घेत होतो तुम्हाला दाखवण्यासाठी त्यावेळेला अक्षरशः प्रत्येक झाड एका चढीत एक डाळिंबानी खरं तर लकडून गेले. अतिशय चांगल्या पद्धतीचा तोडा झालाय. दोन दिवस झालं तोडणी सुरू आहे. आजचा दिवस आणि उद्या एक दिवस ही तोडणी त्या ठिकाणी चालणार आहे. दहा दहा टनानं तोडणी सुरू आहे. जवळपास चाळीस टनाचं आवरेज ह्या शेतकऱ्यांना पकडले आणि ते त्यापेक्षा पुढे जायचं चित्र कुठेतरी झाडं बघून आपल्याला व्हिज्युअल बघून दिसतंय. ही नेमकी डाळिंबाची शेती या भावानी नेमकी आणली कशी, हे सगळं करत असताना काय पद्धतीच्या प्रॅक्टिस होत्या, अडचणी कशा आल्या, हे सगळं करत असताना या डाळिंब शेतीमध्ये स्वतः इथं समाधानच या डाळिंब शेतीचे कन्सल्टंट आहेत. म्हणजे स्वतःचा प्लॉट हा स्वतःच्या हिशोबाने आणलाय. हे करत असताना ही या तरुणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाग आणतो. म्हणजे आंब्याचा सीझन लक्षात घेऊन, द्राक्षाची बाग असेल किंवा डाळिंबाची बाग असेल, हे सगळं करत असताना तो कशा पद्धतीनं हंगाम पकडतो, त्याचं नियोजन काय, जे शेतकरी व्हिडिओ बघतायत ज्यांना उद्या डाळिंबातून पैसा कमवायचा त्यांनी याच्याकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण खरं तर जाणून घेणार आहोत. समाधानराव आणि संतोषराव दोघांचेही स्वागत. खरं तर अतिशय चांगला देखणा प्लॉट आम्हाला शेतकऱ्याला दाखवण्याची संधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिले. पहिलं तर म्हणजे हे चारशे झाड आहेत, साडे बावीसशेच्या आसपास, सॉरी चार एकर आहे, साडे बावीसशेच्या आसपासची ही झाड आहे.
चार
ती माल जेवढा धरला होता तेवढा निघतोय.
अं, माल जेवढा धरला होता त्यापेक्षा एक दोन किलोनं झाड जास्तच तुटतंय.
बर,
म्हणजे तरी पण आपण चाळीस टनाचं टार्गेट पकडतोय, एक दोन दिवसात समजेल, पण चाळीस क्रॉस करतोय हे शंभर टक्के नक्की आहे.
किती रुपये दिलाय आज, काय दर चालू?
हा व्यवहार झालाय शंभर ग्रॅम पासून सरलाट फुटकं पंक्चर हिरवं एवढं बाजूला काढायचं, एकशे एकतीस रुपयाने व्यवहार झाला.
हम्म एकशे एकतीस रुपये ना.
एकशे एकतीस
बर, जागेवर तुम्ही मोठी गेम खेळाय इथं सगळ्या.
हा जाग्यावरच दिलाय. मोठ्या मोठ्या पार्ट्या येतात आणि प्रत्येकाला एक टार्गेट की कटिंग किती लावणार व्यवहार करायच्या अगोदरच, जर कटिंग मोठा असेल तर त्या त्याच्यासोबत व्यवहार केलाय आणि एकाच माणसाला माल दिला.
हा
आज दुसरा दिवस आहे.
नाही. कधीची ही पानगळ आहे? इथरेल कधी मारलं होतं?
याचं येत पहिलं पाणी जे आहे ते वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरचं आहे.
हम्म. बर.
वीस नोव्हेंबर आणि आज तारीख आहे वीस जून, बरोबर सात महिने कंप्लीट झाले.
सात महिन्यात बाग पूर्ण नील होते.
हा, सात महिन्यात बरोबर म्हणजे हार्वेस्टिंगला आलेच आणि दोन दिवसात होती पण.
बर. दोन दिवसात संपते.
हा.
खरं तर बागाचं वैशिष्ट्य काय बघा, मी पूर्ण शूट करतोय बाग, कुठेही कचरा नाही, प्रचंड स्वच्छ बाग ठेवले, डुंब चांगलं बांधले. तर काय नियोजन असतं हे डुंबा बांधण्याचं शेतकरी म्हणून तुमचं, आणि कन्सल्टंट म्हणून पण कसं सांगतो शेतकऱ्यांना दुसरं?
अ, हे डुंब एवढा मोठा किंवा बेड एवढा मोठं करण्याचं कारण, ज्या वेळेस पाऊस काळ जास्त असतो अशा वेळेस जर मा बागेवर माल असेल तर फक्त तो डुंबाच तुमचा तो माल वाचवू शकतो.
बर.
पूर्ण जर पाणी प्लॉटमध्ये झालं आणि त्या मुळ्या मुळांना जर श्वास नाही घ्यायला मिळाला तर ते आपण जे काही स्प्रे करणार आहे ते वरून घेणारच नाही आणि प्लस त्याच्या मुळ्या डॅमेज होऊन ते आहे असं सुकून जाणार, म्हणजे उतरा आलेला माल आपला हातातून जाणार. ह्याच्यासाठी डुंब मोठं केले.
बेसल डोस करताना काय काळजी घेता तुम्ही ह्याच्यामध्ये नेमकी?
अ, ज्यावेळेस आपण पानगळ करणार आहे त्याच्या अगोदर एक दोन महिने आपण बेसल डोस आणि शेणखत भरून घेतो.
बर.
त्यानंतर एक दोन तीन तासाचं एक हलकं पाणी दिलं जातं. त्यानंतर टोटल ताण दिलेला असतो. का तर नोव्हेंबर म्हणजे तुमचा पावसाळा संपलेला असतो, जमीन ओलीच असते, त्यामुळं ऑटोमॅटिक ते आपण जे दिलंय ते ऑटोमॅटिक झाडाला लागू होतं जमिनीत ओलावा असल्यामुळं, आणि त्याचा फायदा आपल्याला या कळीमध्ये दिसतो.
मालाची मी साईज बघतोय, एकसारखी साईज आहे बऱ्यापैकी, मोठा माल आहे, लाल भडक दिसतंय, का कसं गणित जुळवून आणलंय हे शेतकरी?
अ, ह्याचं का गणित जे आहे ते एकसारखा माल असण्याचं जे आहे ते आपण दोन वेळाला डोस भरलेला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे एक वर्षाचं झाड झालं त्यावेळेस एकदा एक एक कॅरेट शेणखत आणि साधारणतः एक दोनशे ग्रॅमच्या आसपासचा बेसल डोस, असा काही जास्त नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यानंतर बाग पकडायच्या अगोदर दोन महिने, त्यानंतर एक कॅरेट आणि दोनशे ग्रॅमचा डोस, ह्याच्यापेक्षा वेगळं काय केलेलं नाही.
हम्म.
आणि त्याचंच हे अं, म्हणजे आउटपुट स्वरूपात म्हणलं तर तुम्हाला ती साईज जी दिसते एकसारखी तेच आहे, दुसरं काय नाही.
हम्म. खरं तर डाळिंब असेल किंवा द्राक्ष असेल, तुम्ही त्याचे परफेक्ट सीझन पकडताय. दरवर्षी बरोबर ते कधी आलं पाहिजे, कुठल्या सीझनला आलं पाहिजे, याची तुमची गणित आहेत. तर आमच्या शेतकऱ्यांना सांगा ती गणित कशी बांधता आणि काय असते ती गणित?
आता ह्याचं जे गणित आहे ते आंबा ज्यावेळेस सीझनमध्ये असतो, आंबा संपल्यावर माणसाला जास्त आंबा खाऊ वाटतो, तसंच याचं गणित आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे हा भार शक्यतो कोण पकडत नाहीत का तर तेवढी रिस्क असते, रिस्क असते आणि बरोबर एकच महिना इथं शॉर्टेज येणार तुम्हाला डाळिंबाचं.
हम्म. हम्म. हम्म.
कुठला आंबा संपल्यानंतर एक महिना परत तुमचे जानेवारीचे प्लॉट चालू होते.
हम्म, हम्म, हम्म.
हा, फक्त जिथं कोण नाही तिथं आपण शंभर टक्के शिरणार म्हणजे शिरणार.
द्राक्षात बी तसंच चालू आहे.
द्राक्षात बी उलटच आहे, दहा मेच्या पुढे आपला प्लॉट देतोय, आता यावेळेस पंच्याहत्तर रुपयाने दिलेला होता.
हम्म. पंच्याहत्तर दिलता.
हा, जिथं शॉर्टेज असेल तिथं शंभर टक्के येणारच. मग ते अ,
बर. खरं तर शेतकऱ्याने ही टायमिंग साधायला पाहिजे का नाही?
नाही, हे शेतकऱ्यांना टायमिंग पैसे करण्यासाठी साधाय पाहिजे, पण सगळ्यात मोठी रिस्क पण तेवढी आहे.
हम्म.
जर एखादा फटका बसला तर ते सोसायची तयारी पाहिजे आणि आपण हे मिळत नाही म्हणून ह्या उद्देशानंच आपण त्याच्यामध्ये शिरतोय.
हम्म.
बाबा ह्याच्यातून जोपर्यंत म्हणजे हातात येत नाही तोपर्यंत ह्या प्लॉटचं काय खरं नाही.
हम्म.
नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी जावं, पण आपले आपले आर्थिक बजेट बघून त्यामध्ये पाऊल शंभर टक्के जावं.
जायला आपली रिस्क आपल्या हिशोबाने घेतली पाहिजे. खरं तर हे सगळं करत असताना डाळिंबाच्या फवारण्या फार महत्त्वाच्या गोष्ट आहेत, ते तुमच्याकडे नियोजन असते. फवारणीला किती काळजी घेतली हे त्या प्लॉटकडे बघितल्यावर लक्षात येते, कारण त्याची साईज आणणं असेल, त्याच्यावरचे डाग असतील. आज कुठं मला कुजव्या दिसत नाही, कुठं डांबऱ्याचे कुठे डाग नाही, तेल्याचं मला कुठं, आता मी एवढा बराच वेळ झाडं शूट करतोय, मला तेल्या कुठं दिसणार. तर हे डांबऱ्या असेल, कुजव्या असेल, तेल्यापासून वाचवणं असेल, किंवा हे हे जे बाकीच्या गोष्टी आहेत ह्या डाळिंबांमधल्या, त्या कशा नियोजन करता? फवारणीचे नियोजन कसे असते तुमची? किती फवारण्या करता?
फवारणीचं नियोजन पहिले चार पाच महिने पाचव्या सहाव्या दिवशी स्प्रे होता, पण आता गेल्या महिन्यात ह्या वर्षी पाऊस लवकर पडला, त्याच्यामुळं एक दिसाड तर फवारणी चालू होती.
हम्म. हम्म. एक दिवसात.
हा, आणि रान काळा असल्यामुळं ट्रॅक्टर चालत नव्हता, तीन तीन ट्रॅक्टरनं ओढून फवारले बा.
बर.
हम्म. पण स्प्रे पाहिजेत, नसेल तर काय सर्कस कोरा, डांबऱ्या, तेलकट, कुजवा, मग त्याचा प्रादुर्भाव चालू होतो त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
साधं होणं पण औषध पाहिजे त्याला.
हम्म. हे, हे सगळं करताना म्हणजे खर्चाच्या बाबी कशा सांभाळल्या जातात? जर एक दिवसाआड द्यावा लागला स्प्रे तर हे, ह्याचे नियोजन कसे करतो शेतकरी?
आता ह्याचं कसं आहे माहित आहे का, शेवटचे दहा पान आपले महिना राहिला होता, मग श- आजपर्यंत सांभाळायला मग पाच पन्नास हजार खर्च आगाव झाला, पण तो त्याच्यामुळे गेल्या महिन्याखाली रेट साठ सत्तर रुपये होता गेल्या पंधरा वीस दिवसाखाली.
हम्म. हम्म.
आता आपण सांभाळल्यामुळं चांगले क्वालिटी असल्यामुळे आपल्याला रेट चांगला मिळाला एकशे एकतीस रुपये. नसेल तर आता मग नव्वद पंच्याण्णव शंभर रुपयांनी कटिंग चालूच आहेत, तिथं पैसे त्याचे निघून जातात.
हम्म, हम्म.
जादा जादा खर्च होऊन किती माझा साठ सत्तर हजार रुपये खर्च जादा झाला असेल.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आता ही अ, तेल्याचा कुठंच प्रादुर्भाव दिसत नाही किंवा चाटलेली फळं मला कसल्याच पद्धतीची दिसत नाही.
हम्म.
त्याला काय फवारण्या केल्या त्या नेमक्या?
थ्रिप्सला आपण कंपल्सरी सेटिंग स्टेजमध्ये बेनिवा एक देतो पूर्ण, आणि त्याच्यानंतर डेलिगेट एक देतो.
हम्म. बर.
हा हा सेटिंग स्टेजमध्ये फ्लॉवरिंग मध्ये.
सेटिंग, सेटिंग स्टेज. बर.
हा, आणि पूर्ण शंभर टक्के सेटिंग झाल्यावर परत एक बेनिवा देतो अजून, असे तीन हात होते.
बर. सेटिंगला दमवतो प्लॉट?
सेटिंगला मधमाशी नसेल तर थोडा दमवतो बरं का, पण आम्ही पेट्या आणल्या होत्या त्यामुळं नाही दमवलं.
हं.
आणि नॅचरली थोडं काय थोडा अभ्यासच्या ह्याच्यावर आधी मी कन्सल्टिंगच करत होतो.
हम्म.
माझ्याकडे शंभर एकर प्लॉट होते डाळिंबीचे.
बर.
परत माझा थोडा व्यवसाय मोटर रिवडिंगचा असल्यामुळे मी ह्यातून थोडं बाहेर पडलो आणि क्षेत्र पहिलं आपल्याला नव्हतं काय, लोकांची रानं आपण खंडाणी केलेली होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता आपलं वैयक्तिक क्षेत्र पाच एकर झाल्यामुळं आणि बाकीच्या बागा असल्यामुळं आता आपल्याला ते होत नाही, म्हणजे दुकान हे सगळं बघणं.
हम्म. हे क्षेत्र तुमचं आहे का खंडानं केलेलं?
हे क्षेत्र खंडाने केलेलं आहे आपण.
याला खंडानं करून बी एवढं स्वच्छ ठेवले.
हा, मग ते अं, खंडाने केलेलं क्षेत्र आहे.
काय असते शेती करताना डोक्यात मानसिकता अशी? आता मी बघतो तर गवतय गवत अशी सरत नाही ती त्या बागाने. एवढी स्वच्छ बाग ठेवावी, एवढी चांगली झाडं आणावी. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पिन होल बोररनं बरेच वरनं झाडं बघत आलो, कुठे गेलेत का किंवा मरणं काय झाडं गेलेत का, तर झाड अतिशय चांगलं जपले.
हम्म, हम्म.
म्हणजे फक्त माल काढायचा स्वार्थ नाही, पण लोकांची जमीन आहे म्हणून ती कशी बी ओरबडून केलेली नाही.
नाही, बरोबर आहे.
का काय डोक्यात काय असते सगळं?
नाही, पिनहोलला आपण काव पेस्ट करतो त्याच्यात.
बर.
त्याच्यात कीटकनाशक, प्रोक्लेम हे चांगले चांगले औषधं, डांबर गोळे टाकून एकदा सहा महिन्यातून एकदा करून घेतो. काव पेस्ट केली म्हणजे त्याला कीड लागत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म. आणि पाण्याचं नियोजन एकदम व्यवस्थित आहे प्लॉटला. प्लॉटला धरल्यापासून चार, अं, चार महिने एक दि-, तीन दिवसातून एक तासच पाणी होत बघ.
हम्म, हम्म.
आणि झाडाला एका झाडाला एकच ड्रिपर आहे.
हम्म, हम्म.
लोक म्हणतात डबल ड्रिप पाहिजे, पाणी जास्त पाहिजे, हे चुकीचं नियोजन आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
किती पाणी सोडता म्हणजे काय त्याचा एक टप्पा काय असतो? पहिल्यांदा किती, पुन्हा किती, शेवट किती?
आपण इथरेल मारल्यावर पहिल्यांदाच एक पाच सहा तास पाणी फुल सोडलेलं, तिथून चौथ्या दिवशी एक तास पाणी कंटिन्यू होत.
हम्म, हम्म. ते आत्ता शेवटपर्यंत, शेवटच्या टप्प्यात
आता शेवटच्या टप्प्यात वाढवले.
बर.
शेवटच्या महिन्यात एक तीन तास चार तास तीन दिवसाला तीन दिवसाला केले.
बर.
म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे.
बरोबर, काटेरी वनस्पती आहे ती, साहजिक आहे.
हा.
साईजला काय केलंय नेमकं? एकसारखी साईज किंवा मोठी साईज व्हावी किंवा फुगवण या गोष्टीसाठी शेतकरी म्हणून काय भरलं?
साईजचं कसं आहे माहित आहे का, आता बरेचसे कंपनी असतात, ते म्हणतात आमचे बेचाळीस सत्तेचाळीस यांना फुगवून ते असतेच रिझल्ट.
हम्म.
पण शक्यतो तुमचं डाळिंब सेटिंग होताना जर मोठं झालं पेरूच्या आकारासारखं तर साईज ऑटोमॅटिक येते.
हम्म.
ज- हा, आणि तुमचं सेटिंग जर लहान झालं, तुम्ही एका एकराला दहा बॅगा जरी सोडल्या तर साईज येणार नाही.
म्हणजे गोटी पडून चालत नाही ते. हां. हम्म.
हे सगळं तुमचं सेटिंग वर अवलंबून आहे.
म्हणजे मधमाशी काम करते त्याच्यामध्ये?
हा, मधमाशी सेटिंग मध्ये काम करते परागभवन, त्यामुळे सेटिंग मोठं होतं.
म्हणजे कधी असं असते का की कॅप्सूल साईजचं पडलं तर फुगतंय, गाठ पडली तर फुगत नाही, आणि ह्या दोन्हीला मधमाशीचा इम्पॅक्ट असतो?
गाठ पडली तर फुगत नाही. हो, शंभर टक्के असतो. आणि त्यात आम्ही टॉनिक पण देतो त्याला साईज साठी लांबायला.
बर. बर.
द्राक्षीला आमचे द्राक्षे असल्यामुळे पॉईंटची व्हरायटी म्हणजे माहित आहे, त्यामुळं पॉईंट साठी सेटिंग जे आम्ही डाळिंबीला देतो, कोण देत नाही पण आम्ही दोन सेटिंग जे देतो याला.
हां. बर. खरं तर तुम्ही डाळिंबाचे कन्सल्टंट आहे. अलीकडच्या काळामध्ये मी बऱ्याच वेळा शेतकरी बघतो की त्याला माल किती धरायचा, कसा धरायचा हेच कळत नाही. आणि मग मी बहुतांश बागात जातो तर गोट्या राहते त्या छोट्या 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 छोट्या, आणि मग ते आवरेज निघत नाही शेतकऱ्याला परवड. बरं, झाडावर माल असला काय नसला काय, एकदा तुम्ही फवारणीला लागला की तेवढं पाणी तुमचं शंभर टक्के जाणारच आहे. म्हणजे खर्च तेवढा होतोच, पण उत्पन्नाचा फटका त्याचा त्या पद्धतीनं बसतोय. तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगाल किंवा तुम्ही तुमच्या शेतात हे असं होऊ नये यासाठी काय काळजी?
आता तुमचं जर झाडावर लिमिटमध्ये फळ असेल की बाबा पहिल्या वर्षात झाड आहे, तुम्ही चाळीस पन्नास पकडले तर तुमची ऑटोमॅटिक साईज येते.
हं.
सुरुवातीला जे लागले त्या फळाला, नंतर जे लागले ते येत नाही.
हं, हं. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये आम्ही एक प्रयोग असा केला की आपल्याला एक अंदाज आला की बाबा आपल्याला सत्तर ऐंशी फळं होतेत.
हं.
अशा वेळेस संध्याकाळी ट्रॅक्टर आणला आणि एकदम उग्र वासाचं कीटकनाशक मारून टाकलं.
हं. हं.
संध्याकाळी आणलं, ब- बिचारीने जेवढं सेटिंग करून दिले तिला मारायचं नव्हतं मधमाशीला.
हं.
मग ती दुसऱ्या दिवशी ऑटोमॅटिक माशी मधमाशी कमी होत गेली प्लॉटमधली.
हं.
हं, हं, हं.
म्हणजे तिला मारलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला थिनिंग करायची गरज लागली नाही.
हं.
जेवढी अपेक्षा तेवढे राहिल्यामुळं हे तुम्हाला एकसारखं सगळं फळ दिसतं.
हं. खरं तर हे सगळं करत असताना अं, पाठीमागे परिस्थिती हलाखीची होती म्हणून सांगितलं. काय होती परिस्थिती नेमकं? मामांशी मदत झाली असं मगाशी मला सांगत होता, तर ती काय गोष्ट होती नेमकं आमच्या प्रेक्षकांना काय सांगा?
अं, ह्याच्यामध्ये मामांची साथ भरपूर लाभलेली आहे. सुरुवातीला आपलं एक एकर क्षेत्र होतं, ते बी दुसऱ्याला अं, लिहून दिलेलं होतं एक दहा वर्षापूर्वी.
लिहून दिलं का? बर.
ते मामाने स्वतः आपलं म्हणजे त्यांच्या स्वतः पैशाने ते सोडवून घेतलं आणि त्यावर त्या वर्षापासून जे चिकाटी धरली ते आज आपलं स्वतःचं पाच एकर आणि दुसऱ्याचं सात एकर असं टोटल बारा एकर सांभाळतोय.
हं. हं.
अजून बी कोणाचं एक दोन चार एकर असेल म्हणजे आपण खंडानं करतोय, घेऊ तर शकत नाही.
हं. हं.
मग ज्यावेळेस असं खंडानं केलं की त्या बी बिचाऱ्याला चार रुपये मिळतात शेतकऱ्याला आणि आपल्याला बी चार रुपये मिळतात.
हं, हं. हे असं दोन तीन निघल्यावर घ्याल की अजून.
हा नाही घे घेऊ घे असं निघाल्यानंतर म्हणजे स- सात जर लाभली तर घेत जाऊ, असं काय अडचण नाही.
हा? हा. हं.
आपलं बी थोडं पाच सहा होईल. हे मा- माणसानं थोडं स्वार्थी असावं.
हं. भाऊ जमते का?
होय जमतंय की आम्ही चौघ जण भाऊ भाऊ आहेत, हे चौघ आहेत, अजून एकत्र आहे, सतरा माणसं आहेत घरात, अजून एकाच चुलीवर स्वयंपाक होतो, असं वेगळं काय अजून नाही.
हं. बर. हं.
आणि ते
म्हणजे विचार आहे तर म्हणून उत्पन्न बी आहे म्हणा.
हा विचार आहे म्हणून उत्पन्न आहे.
हा, पोरग ते घेतली मध्ये करायला.
हा हा मग हा असतो मदतीला ट्रॅक्टर वगैरे कुठं काय असलं हा मोटर रिवायडिंग कडे असतो.
हं. बर बर.
हा
ही काय एकत्र राहण्याची काय ताकद आहे असं वाटत नाही. लग्न झाले का पहिलं? म्हणजे
अं, तिघांचे झालेत, एक जण राहिलाय.
ती काही लग्न होऊन बी एकत्र आहे का?
हा तिघाचे लग्न होऊन अं, एकत्र आहे आणि अ, व हा वडील आणि चुलते असे असे टोटल आम्ही एका कुटुंबात सतरा माणसं आहे.
चुलत बाया मिळून राहू देते त्या.
होय, बायांचं काय नाही अडचण नाही.
होय.
हा नाही ते बायांचा कसा विषय तो आपल्याच ह्याच्यावर असतो.
नाही ते घर काय लय अवघड आहे ते.
आपण चौघाची भाऊभावाची एकी असली का नाही ती चौघी सोडून तर जाऊ शकत नाही ते, असा विषय येतो, त्यामुळे एकत्र आहे.
हम्म. हम्म. भाऊभाऊ एकत्र लागते नाही, बऱ्याच वेळा खोड्या यांच्याच अंगात असते त्या, नावं बायाची घेते ती उगाच आणि घरं पडते ती.
हा नाही नाही बरोबर. नाही नाही आपण आपण एक जीवन राहिले की काय अडचण येत नाही, एकत्र राहू शकतो.
नाही. आता हे किती झालं पैसे याचं नेमकं?
याचे पैसे आता आजच्या रेटनं म्हणलं तर अं, झाड चालूला वीस किलोनं तुटतंय, अजून थोडा माल पाठीमाग राहतंय, पन्नास लाखाच्या पुढे होतील.
हा. हा. पण खर्च किती झाला याला?
खर्च ह्याला सात लाख रुपये झालाय.
सात लाख म्हणजे एकरी दीड लाखाच्या आसपास खर्च होतो म्हणायचं.
हा हा एकरी दीड लाखाच्या आसपास.
बर. त्यात असं काय आहे का तुमचं की ऑर्गॅनिकचा वापर जास्त काय किंवा रासायनिकच वापरलं का घावल तसं लागल तसं केलं?
नाही लागल तसं ऑर्गॅनिकचं कसं आहे, हा ऑर्गॅनिकचं कसं आहे, ह्या बाराला सक्सेस जादा होऊ शकत नाही.
कारण का तुम्ही पूर्वी करत होता म्हणून. हा, निसर्ग प्रतिकूल असतो.
हा निसर्ग प्रतिकूल असल्यामुळं थोड्यासाठी परत रिजेक्ट झालं की मग ते क्वालिटी क्लिअरिटी राहत नाही त्याची.
आता गेल्या महिन्यात भयान पाऊस झाला आपल्यात, अचानक आला, त्याला कुजव्याचा वगैरे काही त्रास झाला?
हम्म हम्म मग तेच तुम्हाला सांगितलं ना, तीन तीन ट्रॅक्टर लावून बाग फवारले, सहा दिवस रोज पाऊस येत होता, सहा दिवस स्प्रे दिले रोज.
कारण जमीन बी काळी आहे खाली.
हा, असं फवारून बाहेर निघलं की पाऊस येत होता.
काय स्प्रे देत होता त्यावेळेला? बरं. काय स्प्रे असायचा त्यावेळेला?
त्यावेळेस आपण याला सिस्टमिक म्हणजे वातावरण जर ढगाळ असेल, पाणी असेल तर सिस्टमिक औषध फवारलेत, आणि जर थोडं सूर्यप्रकाश मिळाला तर मग आंतरप्रवाही मारलेत.
बर. बर.
मग त्याच्यात आपलं फॉलिओ गोल्ड मारलंय, परत तुमचं स्कोर कवच मारलंय, हा परत अजून नेटिव्हचा हात दिलाय.
हम्म.
म्हणजे औषध चांगलेच मारलेत.
आता ही बाग अशी आली ह्याचा अर्थ ही जी पांढरी मुळी जी चाल चांगली आहे, ती पांढरी मुळी चांगली चालावी, त्याच्यावर निमॅटोड येऊ नये, ते त्यातून भाग खराब होऊ नये, ह्यासाठी काय काळजी घेतो शेतकरी?
हम्म.
कारण हे डाळिंबातला लय मोठा प्रश्न आहे.
ह्याच्यातून आम्ही काय करतो, दर महिन्याला मुळीसाठी खालून औषध देतोच.
बर.
रूटमॅक्स म्हणून येतंय मा याच स्वस्तात बसतंय, एकरी अडीचशे ग्रॅम जर महिन्याला देतोच.
हम्म. हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं काय करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
त्यामुळे निमॅटोड थांबतंय.
निमॅटोड थांबतोय, पांढरी मुळी चालू राहते.
द्राक्षीबद्दल काय सांगणार, तुमचं काय सिस्टीम असते? त्यांनी सांगितलं की आम्ही लोकांचं गेले आम्ही काढतो म्हणून. काय कसं आहे?
नाही, द्राक्षाचं कसं आहे माहित आहे का, क्षेत्र जास्त आहे आणि जर वेळेस शेतकरी काय करतात, आता एक महिना धरून चालतात.
हम्म.
एप्रिलच्या मालाचे गेल्या वेळेस रेट सापडला होता, पैसे होते त्यावेळेस धरतात, तसं चालत नाही.
हम्म.
आमचं कसं असतं, छाटणीवाल्याला आम्ही सांगून ठेवलेलं असतं, तुमचं सगळ्यांचं झालं की आमचं काम आहे म्हणून त्यांना सांगितलं असतं.
हा.
मग सगळ्यांची छाटणी झाली की आम्ही छाटणी घेतो, त्यामुळे सगळ्यांचं माल कमी झालं की रेट ऑटो ऑटोमॅटिक वाढते.
हम्म. तो बरोबर मधला गॅप तुम्ही भरून काढा.
हा.
निमॅटोडला तुम्ही काय सांभाळलं हे सांगितलं. मर कुठं नाही जा बागामध्ये, त्या मरसाठी काय केले नेमकं? लोक हैराण आहेत मरण.
अ, मरसाठी आपण का नाही प्रत्येक तीन महिन्याला एक स्वस्तातलं आणि एक भारीतलं, या महिन्यात स्वस्तातलं दिलं की पुढच्या महिन्यात भारीतलं, असं एक तीन महिन्याला कंपल्सरी असो नाही तर नसो आपण देऊनच टाकतो.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे मर हे कुठं शक्यतो दिसत नाही.
बर. आता हे ह्याला काय मारलं होतं? पेपर मारला होता का काय कवर टाकलं होतं
अ, ह्याला प्रोटेक्शन पेपर टाकलं होतं वरून.
वरून?
हा, वरून प्रोटेक्शन पेपर टाकलं होतं, त्याच्यामुळं ऊन सनबर्निंगसाठी ते कुठं म्हणजे एक फळ बी सन अ, निघत नाही.
सनबर्निंग हे असं आहे का खरं? मला बऱ्याच वेळा त्या प्रोटेक्शन म्हणजे क्रॉप वरचं क्रॉप कव्हरच ना तुम्ही टाकलं होतं, त्या क्रॉप कव्हरचा सांगतात की ते क्रॉप कव्हर जर प्रॉपर नाही राहिलं तर ती खाली धग तयार होते आणि त्यातनं तेल्याला पोषक वातावरण होते.
हा, क्रॉप कव्हर. हा.
होतं कधी असा असा अनुभव आहे तुम्हाला?
नाही, आपल्या तर प्लॉटमध्ये असं काय अजून तरी आता तुम्ही एवढं फिरलाव तर कुठं दिसलेलं नाही.
हम्म.
आणि त्याची बांधणी चांगली होती, ते कुठं वाऱ्यानं वाऱ्या कवदाण्यात सुटून गेलेलं नाही.
हम्म.
आणि जरी कुठं सुटलं तर लगेच दुसऱ्या दिवशी ते बांधलेलं आहे, त्यामुळे ते अं, आपण ते हलूच दिलेलं नाही, कंटिन्यू राखलं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कामाच्या वाटण्या कशा असतील? असतील का वाटण्या?
का नाही, प्रत्येकाचं काम वेगळं आहे.
हं.
हा, आता माझ्या कामात अं, जर त्याला सांगितलं तर तो काय मदत करणार कर म्हणलं तर त्याचं सोडून तो येत नाही.
हं. हं, हं.
फक्त हे संध्याकाळीच ठरणार की आज हे काम आहे आणि सगळीच माणसं इथं जाणार आहेत, त्यावेळेसच ते येणार.
हं.
असं अचानक बोलवलं की बाबा एक अं, पाण्याचा जार घेऊन या, तर कोण येणार नाही.
हं. हं.
ते माझ्याकडे काम आहे ते मीच करणार.
बर.
हा.
तसं तैट खेळायचं सगळं.
हा, सगळं होत आहे.
बर, काय करतो रे?
मी मोटर रिवाइंडिंग.
हे तुम्ही दोघं मोटर रिवायडिंग करताय.
हा, भाऊ भाऊ मिळून.
बर, तू
मी एम पी सीचा अभ्यास करतो.
एम पी सी अभ्यास करतोय, कुठं करतोयस?
हा, पंढरपूरमध्ये.
पंढरपुरी करतोयस.
हा, शाळा M A English.
बर, शाळा? M A English झाली.
हा,
बर, काही इथं हातभार असतोय का? आता मग आता होता बाबा ट्रॅक्टर तर चालवतो.
आज काय लायब्ररीतून बोलवून घेतलंय.
<laughs> बर, बरं वाटतं शेतात काम करायला?
हा हा, एक समाधान मिळतं काम करत करत.
बर, हा
अभ्यास चालू आहे.
ठीक आहे. खरं तर ही चौघांचा तुमचा मेळ हीच मुळात समाधानाची गोष्ट आहे. वडिलांची पिढी सोबत आहे, ही पण पोरं इथं आता अजून तरी सोबत इथं दिसते. आणि खरं तर विचार चांगला असलं, थोडंसं घरातलं धोरण चांगलं असलं की प्रपंचाला बी यश येते असं जुनी माणसं निश्चितपणानं म्हणते. आणि त्याचा कुठं तर परिणाम म्हणून ह्या भावांना निश्चितपणानं या डाळिंब शेतीतून चांगल्या पद्धतीचा पैसा होताना चित्र बघायला मिळते. खरं तर पोरांची मेहनत प्रचंड आहे, कारण बागात आल्यावर कळतंय की ह्या शेतकऱ्याने किती मेहनत केली आहे. प्रत्येक झाड नीटनेटकं अगदी छाटणीपासून काळजी घेतली आहे. म्हणजे झाड कसंही कुठल्याही पद्धतीनं वाढलेलं नाही, डेरेदार झाड आहेत सगळी. अं, बऱ्यापैकीचा माल हा काडीला लागलाय, म्हणजे काडी स्टोरेजमध्ये ह्यांनी रेस्ट पिरियडमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं दिसतंय. अं, तण कुठेही बागेमध्ये नाही, त्यामुळे कुजवा वगैरे हे जे काही इतर गोष्टी होत्या त्या कधी कधी आपल्याकडे त्याला माउथ म्हणतो आपण, ते जे अं, सोंडणं फळबाद करतं, पंक्चर करतं, त्या गोष्टीचा इम्पॅक्ट नाही. अं, चांगल्या पद्धतीने कुठेही सनबर्निंग किंवा बाकीचे कुठले चट्टे वगैरे पडू नये म्हणून त्यांनी वरून क्रॉप कव्हर टाकला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी जो लवकर पाऊस आला तो पाऊस प्रचंड प्र- पडला, परंतु त्या पावसामध्ये देखील रोज फवारणी आणि ही काळी माती आहे आणि या काळ्या मातीमध्ये दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर एकमेकाला बांधून खरं तर या पोरांनी फवारणी केली आणि त्याचा परिणाम म्हणून खरं तर त्यांना ही एकूण उत्पन्न त्या ठिकाणी मिळतंय. आज हार्वेस्टिंग सुरू आहे, अं, खालून ट्रॅक्टरनं माल काढून वर तिकडं न्यायला चालू आहे, पॅकिंग चालू आहे आणि जवळपास एकशे एकतीस रुपयांना जाग्यावर दिलेला हा माल चाळीस टनाच्या वरचा माल आहे आणि पन्नास लाखाच्या पुढची गेम आहे. अवघा सात लाख रुपयांचा खर्च आहे. एक बागामध्ये नीटनेटकं नियोजन केलं आणि हंगाम, मला सगळ्यात आवडलेली गोष्ट ही आहे की बऱ्याच वेळा अशा पद्धतीच्या यशोगाथा शेतकरी बघतो आणि कुणाला तर पैसे झाले, आपल्याकडे ती शेतकरी वर्गातला दुर्गुण आहे, कुणी टोमॅटो लावलं आणि पैसे झाली साऱ्या गावात टोमॅटो लावायचं, मग टोमॅटो सगळ्या झाले की दर नाही, डाळिंबीतनं पैसे झाली सगळ्यांनी डाळिंब बागा लावायच्या, तोच हंगाम पकडायचा आणि सगळ्याचा माल आला की पुन्हा दर नाही.
हा. हा, बरोबर.
आणि मग अशा वेळेला तो बाजारामधला अभ्यास करून त्याचा जर गॅप साधला, त्याचं जर नीटनेटकं मार्केटचं जर नियोजन बघितलं आणि त्यातून जर अभ्यास करून जर अशा पद्धतीनं हंगाम धरले, बहार धरले आणि त्यातून अशा पद्धतीचं उत्पन्न, कारण हे बहार असे आहेत की जे आणण्यासाठी प्रतिकूल परिस्थिती असते आणि त्याच्यामध्ये थोड्याशा फवारण्याचं नियोजन, त्यामागचा अभ्यास, जर वर्षीची प्रॅक्टिस, त्यातले ज्या डेव्हलपमेंट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर निश्चितपणानं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा पैसा येऊ शकतो. अवघ्या एक एकर जमीन ती पण दुसऱ्याला लिहून दिली, त्यात मामाने मदत केली, त्यामध्ये म्हणजे मा-, आता मामा सोबत आहेत, म्हणजे समोर मामा बसलेत, ही पोरं कशा पद्धतीनं काम करतात ह्याच्यावर तर लक्ष आहे, पण मुलाखतीत सुद्धा लक्ष देऊन मामा इथे समोर बसलेत. आणि ह्या सगळ्यांच्या एकमेकांच्या नात्याच्या माध्यमातून शेतीकडे चांगल्या पद्धतीचं लक्ष देत या पोरांनी जे उत्पन्न काढलंय ते कौतुक करण्याजोगं आहे. ही डाळिंबाची शेती मी म्हणालो तसं सोनं आहे. शेतकऱ्याला या पिकासारखा दुसरं पीक सहजासहजी पैसा करून देत नाही. तर त्याचं हंगामन, त्याचं नियोजन जर नीटनेटकं पकडलं तर निश्चितपणाने शेतकऱ्याला फायदा मिळतो. तुम्हाला ह्या उत्पन्नासाठीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. पुढच्या वर्षी देखील अशा पद्धतीचं उत्पन्न काढा. आवर्जून पुन्हा एकदा ह्या बागेत बसून अशा पद्धतीची मुलाखत निश्चितपणानं करू. आणि ह्या शेतीमध्ये ह्या सगळ्या तरुण पोरांनी मिळवलेलं यश हे अनेक तरुण पोरांसाठी प्रेरणा असणार आहे, ते निश्चितपणानं घ्या. आणि शेती म्हणजे वाईट आहे, शेती म्हणजे टाकाव आहे, शेती सोडून कुणीकडे तर दुसरीकडे जातो असं करायची गरज नाही. नीटनेटकी केली, राबायची तयारी असली, थोडासा मेळ घातला तर शेतामधून सुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळू शकतं. शेती हा व्यवसाय तो नीट केला तर तो शेतकऱ्याला निश्चितपणानं समृद्ध करू शकतो. कॅमेरामन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, रोपळे.